Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
चादर टावेलच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेल्या सोलापूरच्या टेक्स्टाईल्स उद्योगात आता चक्क चादरीपासून जॅकेट बनवले जात आहेत. याचे सादरीकरण रोटरी क्लब एमआयडीसी तर्फे येत्या सहा ते आठ जानेवारी दरम्यान लोणावळा येथे होणार आहे. वस्त्रोद्योगाचे देशातील एक महत्त्वाचे केंद्र म्हणून सोलापूरचा नावलौकिक आहे. येथे असणाऱ्या चादर आणि टावेल जगप्रसिद्ध असल्याचे सर्वश्रुत आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून या उद्योगाला विविध समस्या, गळेकापू स्पर्धा आदींना सामोरे जावे लागत आहे. या स्पर्धेतही उद्योग कसाबसा धरून आहे. या पार्श्वभूमीवर टेक्स्टाईल्स उद्योगात आलेल्या नवीन पिढीने या उद्योगाला उभारी देण्याचा तसेच एक नवीन ओळख निर्माण करण्याचा ध्यास घेतला आहे. सध्या सोलापुरात टावेलच्या तुलनेत चादरीचे उत्पादन फारच कमी प्रमाणात होते. काही वर्षांपूर्वी चादर केवळ थंडीपासून बचावासाठी न वापरता त्यापासून फॅशनेबल वस्त्र करण्याचा फंडा काहींच्या डोक्यात आला आणि प्रख्यात बॉलिवूड अभिनेत्री प्रियंका चोप्रा यांचे गायक पती निक जोनास यांनी एका फॅशन शोमध्ये सोलापुरी चादरीपासून बनविलेले जॅकेट परिधान करून सर्वांचे लक्ष वेधले होते. या निमित्ताने सोलापूर चादरीची जगभरात चर्चा झाली होती. या पार्श्वभूमीवर सोलापुरातील यंत्रमाग उद्योगांनी चादरीपासून चक्क जॅकेट बनवण्यास सुरुवात केली आहे. रोटरी क्लब सोलापूर एमआयडीसीचे पदाधिकारी सत्यनारायण गुर्रम यांच्या संकल्पनेतून यंत्रमाग उद्योजक चार्वाक बुरगुल यांच्या कारखान्यात सध्या या जॅकेटचे उत्पादन घेतले जात आहे. स्टिचिंगचे काम सत्यनारायण गुर्रम यांच्या कारखान्यात होत आहे. या जॅकेट्सचे लोणावळा येथे येत्या सहा ते आठ जानेवारी दरम्यान होणाऱ्या रोटरी क्लब प्रांत एकतीस आणि बत्तीसच्या परिषदेत सादरीकरण होणार आहे. Rotary club of Solapur एमआयडीसीचे सतरा संचालक हे सपत्नीक या परिषदेत या जॅकेटचे परिधान करून सादरीकरणाबरोबरच मार्केटिंगचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे भावी काळात अशा जॅकेटचे देशविदेशात पाहावयास मिळेल अशी आशा यंत्रमाग उद्योजकांना आहे.
नमस्कार, मी Rotarian Charvak Burgul, Rotary Club of Solapur M I D सीचे सध्याचे प्रेसिडेंट आहे. आम्ही रोटरी क्लबचा दर डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री टूच्या दरवर्षी कुठं ना कुठं आम्ही कॉन्फरन्स अरेंजिंग केले केला जातो. तर यावर्षी जानेवारीमध्ये सहा सात आठ जानेवारीमध्ये लोणावळा येथे ॲम्बी व्हॅली सिटीमध्ये कॉन्फरन्स अरेंज केलेलं आहे. त्यासाठी आमच्या क्लबचे सतरा कपल्स आम्ही जाणार आहोत. त्यामुळे आम्हाला ते चर्चा करताना, कॉन्फरन्सची मिटिंग घेत असताना माझ्या ऑफिसमध्ये एक टेबलमध्ये एक चादर, माझा फॅक्टरीतला चादर पडला होता, त्याच्यावरून हा आयडिया सुचलेला आहे की जेणेकरून याच्या आपण वेगळा ट्रेड आपण सोलापूरचा करावा या उद्देशाने हा चादरीचा आपण जॅकेट बनवून आम्ही प्रयत्न केला. आणि आम्ही फेसबुकमध्ये एक फोटो डेमो आम्ही का टाकल्यानंतर डिस्ट्रिक्टमधील इतर रोटरियन्स बी त्याची मागणी केली आणि बॉक्सर विजनचे बी त्यांचं बी एक सेमिनार आहे, त्यांनी बी विचार आहे त्यांचं की असं सोलापूरच्या चादरीचं जॅकेट बनवून त्यांचं सेमिनारसाठी विचार त्यांनी मला बोलून दाखवलेलं आहे. अशा विविध स्तरावरून आपल्याला या मोदी जॅकेट चादरीपासून बनवलेला मागणी येत आहे.
ओके.
नमस्कार, मी Satyanarayan Gurram, Rotary Club Solapur M I D C public image director. तर अ, येत्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात लोणावळा येथे Rotary District three one three two नक्षत्र कॉन्फरन्स होणार आहे. या नक्षत्र कॉन्स कॉन्फरन्समध्ये रोटरी क्लब एम I D सीचा एक आगळा वेगळा अ, सादरीकरण होणार आहे. तो म्हणजे जगप्रसिद्ध अशा सोलापूर चादरीचा जॅकेट. तो जॅकेट अ, आमचे अ, युवा उद्योजक रोटरी क्लब एम I D सीचे अध्यक्ष चार्वाक बुरगुल यांच्या कारखान्यात बनवलेल्या चादरीपासून तर अ, माझ्या अ, शिलाई अ, गारमेंट युनिटमध्ये जॅकेट बनवला जाणार आहे. आज जॅकेट या जॅकेटची म्हणजे खासियत अशी आहे की चादरीपासून हा जॅकेट बनवला आहे. त्या जॅकेटला मागणीसुद्धा सध्या अ, अ, येत आहे. तरी अ, बाजारपेठेत आ- आगळा वेगळा जॅ जॅकेट युवा वर्गात निश्चितच अ, लोकप्रिय होणार अशी आम्ही खात्री बाळगतो.